प्रश्न असा होता की एक वीरा म्हणजे ते रेणुका माता तर ह्या आहेत, पण एक वीरा आपण ज्यांना म्हणतो तर एक म्हणजे एक आणि वीरा म्हणजे एक वीरपुत्राची आई म्हणून अशी जी आख्यायिका ती बरोबर आहे का?
आहेत. हो. हो, अगदी बरोबर आहे. खरे आख्यायिकेप्रमाणे परशुरामाची जननी एकवीरा असं आहे.
हां. 400 वर्षांचा इतिहास असलेली, 250 कुळांची kulswamini असलेली, maharashtra राज्यातील धुळे जिल्ह्यातील पांझरा नदीच्या काठी वसलेली खानदेशची कुलस्वामिनी आदिशक्ती एकवीरा मातेच्या मंदिरात मी आज आलेली आहे. आपण मातेचं दर्शन घेऊ शकता. खूप मनमोहक असं मातेचं रूप आहे आणि या मातेचा इतिहासच सांगायचा झाला तर आपण आधी बघू शकता की खूप अशी भक्तांची मांदियाळी या मंदिरात आहे. खरं तर ह्या मंदिराचा जीर्णोद्धार अहिल्याबाई होळकर यांनी केला होता. ह्या मंदिरात खूप अशी ऐतिहासिक परंपरा आहे. हेमाडपंथी मंदिर हे आहे. तर या मंदिराविषयी ही माता स्वयंभू आहे, तर स्वयंभू कशी या सगळ्याविषयी आपण जाणून घेणार आहोत. त्याआधी आपण माझ्या Rajshreebadgujar या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संपूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे मातेविषयी आणि येथील सामाजिक धार्मिक कार्याविषयी, इतिहासाविषयी सगळी माहिती आपल्याला मिळेल. आपण सगळे भाविक इथे आहोत, तर माझ्यासोबत आहेत श्री एकवीरा देवी आणि रेणुका माता मंदिर ट्रस्ट देवपूर धुळेचे अध्यक्ष माननीय सोमनाथ गुरव साहेब. नमस्कार साहेब.
नमस्कार.
तर आम्ही खरं 25 वर्षानंतर या मंदिरात आज पुन्हा आलेलो आहे. खूप आनंदाची बाब आहे आणि मला सांगताना खूप आनंद होत आहे की आमचं लग्न झाल्यानंतर या मंदिरात मातेच्या दर्शनासाठी आम्ही आलो होतो आणि ह्या वर्षी आमच्या लग्नास 25 वर्ष पूर्ण होत आहे आणि ते औचित्य साधत आज मातेच्या दर्शनासाठी, आशीर्वादासाठी आम्ही पुन्हा आलेलो आहे. आणि यावेळी माननीय अध्यक्ष साहेब आम्हाला भेटले, मंदिराचा इतिहास जाणून घ्यावा असं वाटलं. तर साहेब, सर्वप्रथम ही माता स्वयंभू आहे असं म्हणतात, तर त्या इतिहास कसा सांगाल आपण?
या एकवीरादेवी हे जे आहे आधी प्राचीन देवस्थान आहे आणि नवसाला पावणारी, आता तर maharashtra तले पाचवे शक्तिपीठ हे मानलं जातं आणि पूर्ण खान्देश परिसरातले 250 कुळांची कुलदैवत असल्याकारणाने स्वयंभू मूर्ती म्हणजे हे फार 400-500 वर्षापूर्वी हे स्वयंभू मंदिर, ह्या मंदिराला कुठल्याही प्रकारचं कुठल्या राजाने मंदिर असं बांधलं वगैरे असा कुठं इतिहास त्यावेळेला मिळाला नाही आणि आजही मिळत नाही. आम्ही पुन्हा येथे पुरातन तत्व खात्याकडे अर्ज वगैरे करून माहिती मिळवली, त्याच्यात काही ती मिळत नाही. पण हे स्वयंभू स्थान असल्याकारणाने मी आज ह्या संस्थेच्या 6व्या पिढीवर काम करत आहे. म्हणजे आमच्या ही परंपरा असल्याकारणाने गुरव घराण्यातली त्या परंपरानुसार मी 6व्या पिढीवर मी काम करत आहे आणि हे अतिप्राचीन असं मानलं जातं. नवसाला पावणारे देवस्थान आणि खान्देश कुलस्वामिनी म्हणून पण ओळखले जातं. पूर्ण खान्देशची ही kulswamini आहे. आता खान्देशमधून काही लोक नोकरीनिमित्ताने, कामाधंद्यानिमित्ताने परदेशात गेले, बाहेर गेले, तर ते देखील वर्षातनं एकदा होईना पण या ठिकाणी दर्शनाला येतात. आता 2 दिवसापूर्वी अमेरिकेतले भाविक या ठिकाणी येऊन गेले, रशियातले भाविक या ठिकाणी येऊन गेले.
अरे वा, खूप छान.
म्हणजे आता जो माघ पौर्णिमा होती ना, माघ पौर्णिमाला त्या लोकांनी हजेरी लावली, खास दर्शनासाठी इथे आले. आणि असे भाविक आमचे पूर्ण खान्देश, <coughs> पूर्ण उभा maharashtra चा आहेच येणारा, त्याचप्रमाणे गुजरातमधून येणारे भाविक आहेत, राजस्थानमधून येणारे भाविक आहेत, मध्य प्रदेशमधून येणारे भाविक आहेत, छत्तीसगडमधून येणारे भाविक आहेत आणि काही इकडनंही पण येतात, मुंबई प्रांत आणि दक्षिण भारतातनंही भाविक या ठिकाणी येत राहतात. वर्षभर या मंदिरात वर्दळ चालू असते आणि या वर्षभराच्या कालखंडामध्ये अनेक कार्यक्रम आम्ही या ठिकाणी घेतले जातात. तर गुढीपाडव्यापासून मंदिर वर्षाला सुरुवात होते आपली. तर गुढीपाडव्याला आई भगवतीची कळस पूजा होते आणि ध्वजारोहण होतो. त्याचप्रमाणे गुढीपाडव्याच्या दिवशी आई भगवतीच्या दारी गुढी उभारली जाते आणि ती स्वयंभू गुढी लावून त्या गुढीचंही 12 वाजेला आईचं दर्शन घेतलं. तिथून मग चैत्र नवरात्राला सुरुवात होते.
हे तर खूप छान आहे, पण आपल्या इथे मोठमोठे उत्सव होत असतात, प्रमुखतः चैत्र आणि अश्विन महिन्यात.
हो.
तर त्याबद्दल आपण काय सांगाल? कारण तेव्हा म्हणजे खरं रौनक इथे असते, सजावट असते आणि असंख्य भाविक इथे येत असतात.
चैत्र चतुर्दशी म्हणजे चौदसपासून तर अक्षय तृतीयापर्यंत आई भगवतीची आरती आपलं आरतीचं होऊन जाते. त्या पांझरा नदी किनारी पांझरा नदीत यात्रा भरते. यात्रा ही जवळजवळ 15 दिवस चालते आणि बहुसंख्य भाविक यात्रेचा लाभ घेतात. त्याच्यात चैत्र चौदस चतुर्दशीला लहान बालकांचे जाऊळ, महिलांचे लड, शेंडी मान मानता नवस फेडला जातो. आणि पौर्णिमेच्या दिवशी आई भगवतीची रथयात्रा होते. धुळे महानगरीतनं रथयात्रा केल्या जाते.
हा, मी तुम्हाला थोडं थांबवू इच्छिते. खरं तर ही आपल्या ज्यांची kulswamini आहे, तर कुलमाता म्हटली की सगळे इथे येत असतात. आपलं म्हणजे आपल्या घराण्यात, आपल्या घरात जे काही आपण शुभकार्य करत असतो त्याची सुरुवात मातेच्या आशीर्वादाने घेण्यासाठी, कोणाचं लग्न असेल तर आधी पत्रिका दिली जाते, मातेचा आशीर्वाद घेतला जातो आणि हे कार्य निर्विघ्न पार पाडावं अशी प्रार्थना केली जाते. तसेच जाऊळ असू दे तर असे विधी होत असतात. तेव्हा नवसाला पावणारी माता आदिशक्ती म्हणूनही नावलौकिक आहे.
हो.
तर बरेच जण इथे नवस फेडण्यासाठीही येत असतात. मग अशा वेळेस आपण मातेचा जो रथ उत्सव असतो त्याच्याबद्दल आपण काय सांगाल? तर खरं तर तो 18 फुटी रथ आहे, तर त्याचा थोडं विशेष काय सांगू शकता आपण?
रथोत्सव चैत्र शुद्ध पौर्णिमेला सकाळी आई भगवतीचा अभिषेक करून रथोत्सवासाठी पितळी रथ तयार केलेला आहे, दक्षिण भारतातनं तयार करून आणलेला आहे. आणि त्या पितळी रथामध्ये चांदीची मूर्ती विराजमान होते आणि धुळे महानगरीतनं रथोत्सव होतो. आणि त्या रथोत्सवात धुळे महानगरीतले भाविक नंतर बाहेरचे येणारे भाविक अगदी आनंदाने त्याच्यात रथोत्सवाची मिरवणूक कमीत कमी 12 ते 13 तास चालते. अशा मोठ्या थाटात आई भगवतीचा रथोत्सव होतो.
आता खरं तर फक्त आपण आता ही माता धुळ्यात जरी विराजमान नसली तरी maharashtra नाही तर गुजरात, कर्नाटक, मध्य प्रदेश यातले सुद्धा जेव्हा भाविक येत असतात ते त्यांचे नवस बोलतात आणि त्यांचं दुःख माता दूर करत असते. तर अशा ह्या मातेच्या आपण आशीर्वाद घेत असतो. आपण सगळ्यांनी यावं, इथे आशीर्वाद घ्यावा. आम्ही जेव्हा 25 वर्षापूर्वी आलो होतो तेव्हा एवढा फार काय सुधारणा नव्हती, तर आज तुम्ही काय काय बदल इथे घडवून आणतात किंवा भविष्यात काय काय होणार आहेत?
आता या ठिकाणी पूर्वी भक्त आल्यानंतर त्यांची राहण्याची सुविधा नव्हती, तर आता या ठिकाणी दोन बिल्डिंगा उभ्या केलेल्या आहेत, एक AC आणि दुसरी नॉन AC.
हां,
म्हणजे AC building ज्यांना पाहिजे असेल त्यांनाही मिळते अल्प दरात आणि नॉन AC पण अल्प दरात, आणि त्याच्यात सगळ्या सुविधा आहेत, ॲटॅच सर्व गोष्टी आहेत, भाविकांच्या सगळ्या सोयी त्या ठिकाणी केलेल्या आहे. येणाऱ्या कालखंडामध्ये साधारण वर्षभराच्या आत या ठिकाणी भाविकांसाठी प्रसादालय देखील चालू होणार आहे आणि
खूप छान, खूप छान. म्हणजे मातेचा प्रसाद सगळ्यांना मिळेल.
प्रसादालयाचं काम देखील चालू आहे.
खूप छान. म्हणजे इतर देवस्थानी जसं दुपारची वेळ झाली की प्रसाद मिळतो, रात्री भाविकांना प्रसाद मिळतो आणि एक विशेष म्हणजे भाविकांसाठी तर भक्तनिवास आहे.
हो,
आपल्याला हवं असेल तर आपण इथं राहू शकता. अगदी आणि उठून सकाळी प्रातःकाली मातेचं दर्शन आणि आरती घेऊ शकता. तसे आपल्या इथे मंदिरात काय काय विधी चालतात बरं?
हां, तर पहाटे 5 वाजेला प्रथम मंदिर उघडलं जातं, 5:15ला काकडा आरती होते, 8 वाजेला आरती होते, परत दुपारी 12 वाजेला भोजन आरती होते, सायंकाळी सांज आरती म्हणून 7 वाजता होते आणि रात्री 10:30 10:45ला परत मंदिर बंद करण्याच्या वेळा अशा 5 आरत्या या ठिकाणी कार्यरत आहेत आणि 5 आरत्या ह्या रोज होतात.
खूप छान. आणि असं हे विधिवत कार्य किती वर्षांपासून चालू आहे?
हे आता ही परंपरा आहे, गेल्या अनेक वर्षापासून या 5 आरत्या, रथोत्सव, पालखी उत्सव हे चालू असतात.
खरं तर आम्ही आज आलोय म्हणजे सौभाग्याने आपण जेव्हा इथं यात्रा असेल तेव्हा आलं तर हे रूप अगदी वेगळं असणार आहे. सगळा परिसर खूप छान असा सजावट, म्हणजे मंदिरात आत बाहेर सगळी खूप छान सुंदर अशी सजावट असते. पण आज आम्ही आलेलो आहोत, आपण कुणाला यायचं असेल तर ते निमित्त साधून आपण आलात तर आपल्याला अधिक चांगलं वाटेल. जर साहेब आपण आम्हाला एवढा वेळ दिला, इतकी छान मातेबद्दलची माहिती सांगितली. एक प्रश्न असा होता की एक वीरा म्हणजे ते रेणुका माता तर ह्या आहेत, पण एक वीरा आपण ज्यांना म्हणतो तर एक एक म्हणजे एक आणि वीरा म्हणजे एक वीरपुत्राची आई म्हणून अशी जी आख्यायिका ती बरोबर आहे का?
आहेत. हो हो, अगदी बरोबर आहे. आख्यायिकेप्रमाणे परशुरामाची जननी एकवीरा असं आहे.
हां, म्हणजे त्याच रेणुका माता, त्याच ज्या पार्वती मातेचा अंश ज्यांना
त्याच रेणुका हे जे जे 51 शक्तिपीठ जे आहेत ते पार्वतीचेच रूप आहेत आणि असे प्रत्येक रूप वेगवेगळे, असे वेगवेगळे ज्या ज्या ठिकाणी असं पडलेलं आहे त्या त्या ठिकाणी मंदिर झालं आहे, देवीचं रूप आलं, हे पार्वतीचंच रूप आहे.
म्हणून आज त्या पार्वती मातेच्या रूपाला, आदिशक्तीला, रेणुका मातेला पुनश्च एकदा वंदन करूया, त्यांचा आशीर्वाद घेऊया आणि सर्व जे प्रेक्षक आहेत तिथे त्यांचं दर्शन घेणार आहेत त्यांनाही मातेचा आशीर्वाद लाभूया एवढेच. तर रेणुका माता की जय, Ekvira Mata की जय.
जय.